गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
संपूर्ण देशभरात सरकारच्या वतीने लाखो बेघरांना आधार देण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना राबवली जात आहे. सदर योजनेअंतर्गत पंढरपूर शहरात देखील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरे बांधण्यात आली आहेत. मात्र सध्या हा प्रकल्प अपुऱ्या अवस्थेत आहे. तरी याबाबत संबंधित अधिकारी व सचिव यांची उपमुख्यमंत्री यांच्या दालनात बैठक आयोजित करून यातून योग्य तो मार्ग काढावा अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे Maharashtra प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. त्यानंतर तात्काळ उपमुख्यमंत्री अजितदादांनी याबाबत पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी, प्रधानमंत्री आवास योजना प्रकल्पाचे अधिकारी व इतर संबंधितांची लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपताच बैठक आयोजित करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित असलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रश्नात उपमुख्यमंत्री अजितदादांनी लक्ष घातल्यामुळे आता गोरगरीब नागरिकांना न्याय मिळेल असा विश्वास श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला आहे. देशभरातील सर्वात मोठ्या सोलापुरातील रे नगर गृहप्रकल्पाचा लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी पार पडला. तेथील घरांच्या किमती व पंढरपूर येथील घरांच्या किमतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत आहे. त्यामुळे पंढरपूर येथील आवास योजनेसाठी ज्या लोकांनी पैसे भरले त्यांच्यापैकी बऱ्याच लोकांनी घरे न घेता पैसे परत घेतले आहेत. सोलापूर नगरपालिकेच्या हद्दीतील घराची किंमत अंदाजे 3,71,000 तर पंढरपूर येथील घरांची किंमत ही 5,75,000 इतकी आहे. तसेच त्यावर प्रचलित दराने बँकेचे व्याज आकारणी केल्यास सदर घरांची किंमत आणखी जास्त होत आहे. सोलापूरच्या धर्तीवर पंढरपूर येथील आवास योजनेचे मूल्य निर्धारण करून बेघरांना घरे दिल्यास सध्या बंद अवस्थेत असलेली योजना पूर्ण होऊन अनेक बेघर असणाऱ्या गरीब बांधवांना घरे मिळतील अशी भूमिका श्रीकांत शिंदे यांनी याबाबत मांडली आहे.
प्रशासक तथा प्रांताधिकारी व मुख्यमंत्री यांनी सदरच्या योजनेविषयी गांभीर्यानं लक्ष देऊन नागरिकांना लवकरात लवकर घराचा ताबा देण्यासाठी प्रयत्न करावेत. सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील घरांची किंमत अंदाजे 3,71,000 तर पंढरपूर येथील घरांची किंमत ही 5,75,000 इतकी आहे. तसेच त्यावर प्रचलित दराने बँकेचे व्याज आकारणी केल्यास सदर घरांची किंमत आणखी जास्त होते आहे. त्यामुळे याची किंमत सोलापूर प्रमाणेच कमी करण्यात यावी अशी मागणी देखील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केलेली आहे.